केस तालुक्यातील जेवढ्या ग्रामपंचायत आहेत ग्रामपंचायत अंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण महात्मा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मनरेगा थोडक्यात मनरेगाच्या माध्यमातून जलसिंचन विरी शेतकऱ्यांना भेटलेले आहेत था। लाभार्थ्यांना भेटलेले आहेत परंतु आज जवळपास तीन चार महिने झालं त्या शेतकऱ्यांना एकही रुपया त्या मनरेगाच्या योजनेच्या अंतर्गत एकही रुपया शेतकऱ्यांना मिळालेला नाही त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेले आहेत केस तालुक्यातील तसेच लाभार्थी सुद्धा त्रस्त झालेले आहेत तसेच गायगोटे सुद्धा दोन वर्षे होत आले लाभ घेतलेला आहे गायगोटे योजनेचा त्या योजनेचा एक सुद्धा एकही रुपया आजपर्यंत गायगोट्याचा शेतकऱ्यांना केस तालुक्यातल्या मिळालेला नाही परंतु त्यासाठी शासनाने तात्काळ तडजोड करावी व केस तालुक्यातील शेतकऱ्यांना व गायगोटे लाभार्थ्यांना तात्काळ रक्कम शेतकऱ्याच्या व गायगोटे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावी अशी विनंती मी निवेदनाद्वारे आज कर केलेली आहे तसेच जर तात्काळ जर ते जमा नाही केली तर मी आत्मदानाचा सुद्धा इशारा दिलेला आहे व मी केस पंचायत समिती समोर आत्मदान करणार आहे त्यामुळे शासनाने तात्काळ माझ्या निवेदनाची दखल घ्यावी तसेच बी ओ मॅडम केसच्या बी डी ओ मॅडम यांना विचारले तर ते म्हणतात शासनाच्या तिजोरीमध्ये एकही रुपया नाही तरी शासनाच्या तिजोरी तिजोरीमध्ये एकही रुपया नाही तर इतर तालुक्यांना इतर जिल्ह्यांना ते लाभ लाभार्थ्यांना पैसे भेटतात मग केस तालुक्यानं काय केलेलं आहे केस तालुक्याला का भेटत नाहीत असा प्रश्न लाभार्थ्यांना पडलेला आहे त्यामुळे मी आज केज पंचायत समिती व तहसीलदार यांना निवेदन देऊन आत्मधानाचा इशारा दिलेला आहे